पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील सुरक्षित आणि उच्चभ्रू मानल्या जाणाऱ्या गृहनिर्माण सोसायटीत बुधवारी धक्कादायक घटना घडली. कुरिअर बॉयच्या वेशात आलेल्या एका तरुणाने पंचवीस वर्षीय तरुणीवर घरात घुसून लैंगिक अत्याचार केला. इतक्यावरच न थांबता आरोपीने तिच्या मोबाईलवर स्वतःचा सेल्फी काढत "मी पुन्हा येईन" असा मजकूर टाकत धमकी दिली. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कोंढवा भागातील या सोसायटीत आरोपीने कुरिअर देण्याच्या बहाण्याने प्रवेश केला. तरुणीने कुरिअर आपलं नसल्याचं सांगितलं, तरी आरोपीने सही करावी लागेल असं सांगत तिला दार उघडायला भाग पाडलं. सेफ्टी डोअर उघडताच आरोपीने तिच्या तोंडावर स्प्रे फवारला, ज्यामुळे ती बेशुद्ध झाली. त्यानंतर तिच्यावर बलात्कार करण्यात आला. घटना इतक्यावरच थांबली नाही. आरोपीने मोबाईल उचलून त्यावर स्वतःचा सेल्फी काढला आणि "मी पुन्हा येईन" असा मजकूर टाईप करून ठेवला. ही घटना मनोवैज्ञानिक छळ करणारी असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. विशेषतः सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांनी कोणतीही चौकशी न करता आरोपीला आत सोडल्याचं प्राथमिक चौकशीत उघड झाले आहे. कोंढवा पोलिसांनी गुन्हा नोंदवत सीसीटीव्ही फुटेज जप्त केलं असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे.